डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मुद्द्यांचा ताप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 10 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये राजकारण करायचं म्हटलं आणि विरोधकांवरती कुरघोडी करायची म्हटली तर काही काही मुद्दे जाणीवपूर्वक तापवावे लागतात, त्या त्या मुद्द्यावरती राजकारण करावं लागतं. आणि मग विरोधकांची मजबुरी अशी होती, एखाद्यानं एखादा मुद्दा उचलला की दुसऱ्यालाही तोच मुद्दा उचलणं भाग असतं. म्हणजे मुद्द्यांच्या उचला उचलीची राजकीय स्पर्धा आपल्याला वेळोवेळी दिसून येते. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुद्द्यांचा ताप. जेव्हा आणि जसे पाहिजे, जेव्हा आणि जसे पाहिजे तसे मुद्दे तापवले जातात. जेव्हा आणि जसे पाहिजे तसे मुद्दे तापवले जातात. तापलेल्या मुद्द्यावरती आपले इरादे वाफवले जातात. तापलेल्या मुद्द्यांवरती आपले इरादे वाफवले जातात. आपले इरादे वाफवले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जेव्हा आणि जसे पाहिजे, जेव्हा आणि जसे पाहिजे तसे मुद्दे तापवले जातात. जेव्हा आणि जसे पाहिजे तसे मुद्दे तापवले जातात. तापलेल्या मुद्द्यांवरती आपले इरादे वाफवले जातात. तापलेल्या मुद्द्यांवरती आपले इरादे वाफवले जातात. आपले इरादे वाफवले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तापल्या गेलेल्या मुद्द्यांना नेहमीच काळाचा शाप असतो. तापल्या गेलेल्या मुद्द्यांना नेहमीच काळाचा शाप असतो. विरोधकांनी तापवलेल्या मुद्द्यांचा इतरांना मात्र नक्कीच ताप असतो. विरोधकांनी तापवलेल्या मुद्द्यांचा इतरांना मात्र नक्कीच ताप असतो. इतरांना नक्कीच ताप असतो. पुन्हा एकदा अधिक स्पष्ट समजून घेण्यासाठी दुसरं कडवं.
तापल्या गेलेल्या मुद्द्यांना नेहमीच काळाचा शाप असतो. तापल्या गेलेल्या मुद्द्यांना नेहमीच काळाचा शाप असतो. विरोधकांनी तापवलेल्या मुद्द्यांचा इतरांना मात्र नक्कीच ताप असतो. विरोधकांनी तापवलेल्या मुद्द्यांचा इतरांना मात्र नक्कीच ताप असतो. इतरांना नक्कीच ताप असतो, कारण त्यांची वीट ओढल्याशिवाय राजकारण करताच येत नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, आपले इरादे वाफवण्यासाठी. आपले इरादे वाफवण्यासाठी मतदार राजाही वाफवावा लागतो. आपले इरादे वाफवण्यासाठी मतदार राजाही वाफवावा लागतो. एकाने एक मुद्दा तापवला की दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. एकाने एक मुद्दा तापवला की दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. लोकांना म्हणवावं लागतं, राजी करावं लागतं, प्रसंगी फसवावंही लागतं. हे सत्य सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आपले इरादे वाफवण्यासाठी, आपले इरादे वाफवण्यासाठी मतदार राजाही वाफवावा लागतो. आपले इरादे वाफवण्यासाठी मतदार राजाही वाफवावा लागतो. एकाने एक मुद्दा वाफवला की, एकाने एक मुद्दा तापवला की दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. एकाने एक मुद्दा तापवला की दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. दुसऱ्यालाही तोच मुद्दा तापवावा लागतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मुद्द्यांचा ताप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.